आता बऱ्याच लोकांना तुम्ही विचारलं तर कर्णासारखंच ते म्हणतील, अरे काय तुम्ही बोलताय काय, Draupadi वस्त्रहरण झालं की आणि कृष्णानं वस्त्र पाठवली असं आहे. त्याची आपण थोडक्यात कथा बघूया की ते तो द्यूताचा गेम होतो, त्याच्यात हे एकामागोमागे एक सगळे हरत जातात, सगळं हरतात आणि मग तो Draupadi ला ठेवतो.
राज्य हरतात, पैसे राहते आणि मग शेवट
त्यानंतर तोही हरतो गेम. मग ते म्हणतात की आता त्या बोलवा तिला, ती हरलेली आहे, तिला ह्याच्यात बोलवा. ती त्यावेळी रजस्वला आहे, एक वस्त्र आहे. बोलावून तर जातात, मागे पुढे तो नोकर असतो तो जातो, पण त्याला काही ती म्हणत नाही की तेच प्रश्न विचारते की आधी ते जे विचारून या की युधिष्ठिर आधी हरला होता का मला आधी लावलं होतं वगैरे.
मला आधी हरवलं.
तर ते काही होत नाही, कोणी ऐकत नाही. मग दुर्योधन त्याला दुःशासना म्हणतो, जा रे हे सगळे घाबरतायत, जा तिला ओढत फरफटत घेऊन ये वगैरे. मग तो जातो तिथे आत शिरतो, ती त्याला विचारतेच आहे, तिला तो घेऊन येतो. एक राजकन्या, एक राणी आणि इंद्रप्रस्थाची राणी, पॉवरफुल 5 पॉवरफुल पतींची म्हणजे पत्नी, आणि अशा हिला एकवस्त्रा रजस्वला अशा कंडिशनमध्ये असं फरफटत किंवा ओढत एका माणसानं परपुरुषानं हात लावून आणणं, मध्ये त्या एकवस्त्रामध्ये उभं करणं सगळ्या दरबारामध्ये की ज्याच्यावर तिच्या परमिशनशिवाय सूर्याचा प्रकाशसुद्धा येऊ शकत नाही, अशा व्यक्तीला इतकं आणलं गेलं, फरफटत आणलं गेलं, तिची नाचक्की म्हणजे अशी निर्भत्सना करण्यात आली, असं तिला खाली हे गेलं. हेच Vastraharan माझ्या दृष्टीनं किंवा Mahabharat च्या दृष्टीनं. आता आपल्या जी कथा सांगितली जाते त्याची मुद्दाम थोडंसं आपण दूर घेऊन सांगतो तुम्हाला की ती येऊन विचारते परत तोच प्रश्न. मग तो युधिष्ठिर काही बोलत नाही, तेव्हा ती भीष्माचार्यांना म्हणते की कुणीतरी धृतराष्ट्र, कुणीतरी मला उत्तर द्या की का हे बरोबर झालं होतं का, म्हणजे ॲम I truly lost असं याच्यामध्ये. तर कोणी काही उत्तर देत नाही. भीष्म म्हणतो की धर्माचं स्वरूप फार सूक्ष्म आहे, मला याचं उत्तर देता येत नाही वगैरे असं चालतं. मग विकर्ण जो कौरवांच्या बाजूचा आहे, हां, कौरवांचा भाऊ आहे, तो उठतो आणि तो असं म्हणतो की तुम्ही इथे याचं उत्तर द्या, याचा प्रश्न अगदी बरोबर आहे. मग त्यालाही गप्प करण्यात येतं. ओके, आता बघा हा मुद्दा सिक्वेन्स महत्वाचा आहे. त्यानंतर दुर्योधन दुःशासना म्हणतो, हे काय ह्यांचं ऐकत बसू नको, काही नको, ओढ तिचं वस्त्र, म्हणजे तो ते देतो, हा सुद्धा अपमानच आहे. दुःशासन उभा राहतो आणि तो वस्त्र ओढायला लागतो. आता इथून मी तुम्हाला दोन फाटे फोडणार आहे. हां, त्यातली आपल्याला सगळ्यांना माहीत असलेली वस्त्रहरणाची कथा ती अशी, तो ओढायला लागला आणि मग Draupadi नं हे गोविंदा करत धावा केला. गोविंद तिकडे झोपले होते <laughs> द्वारकेला, ते झोपेतून उठले आणि मग त्यांनी आपल्या मॅजिक प्रकारानं साड्या पुरवल्या. त्या साड्यासुद्धा मजा आहे. एका ठिकाणी त्या Mahabharat तच जे वाक्य आहे ते असं आहे की त्याच तिनं जे वस्त्र घातलं होतं त्याच प्रकारची वस्त्र आली, आणि त्याच पुढच्या ओळीमध्ये असं आहे, नंतर जेव्हा खाली जो ढीग पडला ना तो वेगवेगळ्या वस्त्रांचा ढीग पडला. म्हणजे आधी हे ठरवा की ते वस्त्र आलं तर एका त्याच प्रकारची रिप्लेसमेंट होती का वेगवेगळी वस्त्र होती, म्हणजे हे आधी कन्फ्युजन आहे. आणि मग ते असं ते करत बसले. आता हा विषय संपला आणि मग असं शेवटी वर्णन येतं की दुःशासन शेवटी थकून बसला. आता हे मी जरी मोठं वर्णन सांगितलं तरी सुद्धा तिथे जी लाईन्स आहेत ना की जिथे अनेक वस्त्र तो ओढायला लागला, अनेक वस्त्र आली आणि मग ढीग पडला, ह्या फक्त दोन लाईन आहेत. एका श्लोकाची दुसरी लाईन आणि दुसऱ्या श्लोकाची पहिली लाईन.
हे जर सोडलं तर त्याच्यावर काही हे नाही. आता मी परत जिथे विकर्णानं सोडलं होतं तिथे मी पुढे घेऊन जातो. विकर्ण काय म्हणला की अरे कोणीतरी दरबारामध्ये उत्तर द्या, त्याचं कोणी देत नाही. दुर्योधन म्हणतो जाऊ दे रे, ह्या विकर्ण काहीतरी बोलतोय, दुःशासना ओढ तिचं वस्त्र, बरोबर. त्यानंतर हा मधला इन्स्टन्स झाला. आता विदुर बोलायला लागतो. विदुर म्हणतो, म्हणजे मध्ये आपल्याला काहीतरी झोप लागल्यासारखं म्हणूया आपण, किंवा ड्रीम, कोणी काही बोलत नाही, ट्रान्समध्ये सगळे गेल्यासारखे, अजिफ. विदुर म्हणतो अरे विकर्णानं तो प्रश्न म्हटला आहे, Draupadi विचारते, कोणीतरी उत्तर द्या. लक्षात आलं का? हा मध्ये सगळा इन्स्टन्स झालाय. त्याच्यानंतर विदुर म्हणतो आता मला सांगा, एवढा जर सेन्सेशनल गोष्ट झाली आहे, तिथे सगळ्यांना साड्यांचा ढीग दिसतोय, तर विदुरानं काहीतरी म्हणायला, विदुर तर स्मार्ट आहे, त्यांना म्हणायला पाहिजे ना, अरे मूर्खानो बघितलं का काय झालंय, केवढं आश्चर्य इथे ढीग लागला. काही म्हणत नाही तो. दुःशासनाचा प्रयत्न करून काही झालं नाही, दुःशासन थकून बसला, बघितलं का काय मूर्खान, असं काही म्हणत नाही. तो म्हणतो Draupadi च्या प्रश्नाचं उत्तर द्या, विकर्णाने विचारलं त्याचं उत्तर द्या. म्हणजे ह्या जर तुम्ही मधल्या जर चार लाईन जर काढून टाकल्यात ना, तर तो जो आपण काय म्हणूया स्क्रिप्ट, पटकथा कथा आहे ना, त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही. हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा पुरावा. आणि मग तिथून पुढे डिस्कशन होतं, मग तो धृतराष्ट्र तिला वर देतो वगैरे, ते मी सांगत बसत नाही, मग ते जातं आणि मग परत ते द्यूत खेळतात वगैरे, तो भाग वेगळा. आता त्याच्यानंतर ते वनवासात जातात. वनवासात गेल्यानंतर ताबडतोब कृष्ण त्यांना भेटायला येतो जंगलामध्ये, म्हणजे तिथे वनवासात, वनामध्येच. ती कृष्णाला बघितल्यावर, तो तिचा सखा आहे, इतकी ती रागान जाते आणि त्याच्याकडे जाऊन सगळं आपल्या दुःख सांगायला लागते की हे काय, मी पांडवांशी उपयोग करून काय, हे पांडव माझे पतीच नव्हे, त्यांना काही झालं नाही, सगळं रडते ती. आणि ते सगळं संपल्यानंतर मग ती कृष्णावर <laughs> बोलायला लागते की अरे हे तर सोड, आता तू कृष्ण, तू माझा सखा, तू असताना हे कसं झालं, असं करून ती त्याला सगळं रुदन करून सांगायला लागते. आता मी म्हणेन ही जर आधीची घटना झाली असेल आणि कृष्णाला तर माहीत पाहिजे, Draupadi ला माहीत पाहिजे. कृष्ण असं म्हणायचं की हे Draupadi, तुझं अगदी म्हणणं खरं आहे की त्यावेळी मी तिथे नव्हतो, त्यावेळी मी थांबवू पण शकलो नाही, पण मी स्पीड पोस्टनं साड्या पाठवल्या की नाही, असं तर म्हणायला पाहिजे ना, म्हणजे ते तरी केलं की नाही. तो काहीच म्हणत नाही, उलट तो काहीच बोलत नाही, उलट तो काय बोलतो ते सांगतो. तो काय म्हणतो, म्हणजे आपल्या जी कथा आहे की तो झोपेतून उठले आणि त्यांना ते गोविंदाला दिसलं, तो म्हणतो हा जेव्हा प्रकार झाला तेव्हा मी शाल्व राजावर, जो माझा शत्रू आहे, त्याच्यावर मी अटॅक करायला गेलो होतो, मी द्वारकेतच नव्हतो. मी त्याचा तो सगळा ती मोहीम करून जेव्हा मी द्वारकेला परत आलो तेव्हा मला ही घटना कळली आणि मी ताबडतोब तुम्हाला भेटायला इथे आलो. आणि मग तो वेगळ्या टँजंटवर जातो की त्यांचा आपण नक्की सूड घेऊ, तुला ज्यांनी असा हात लावला त्यांचे आपण हात तोडू बिडू वगैरे आणि असं सगळं करतो. आता हे मी फक्त तुम्हाला दोन पुरावे सांगितले. उरलेल्या Mahabharat मध्ये की Vastraharan असं झालं नाही, म्हणजे आता जर खरोखर त्याने सक्सेसफुली केलं असेल दुःशासनानं, दुर्योधनानं, तर प्रत्येक वेळी ह्या लोकांना खिजवताना, आणि दुर्योधन अनेक वेळा खिजवतो युद्धाच्या आधी, तर तो म्हणेल ना, अरे काय तुम्ही सगळे शंड, तुमच्या समोर मी हिचं वस्त्र खेचलं म्हण, असं दुर्योधन कधी म्हणत नाही. इनफॅक्ट 30 पुरावे असे आहेत की Vastraharan झाले नाही.
झालं नाही. फक्त हा जो मी तुम्हाला एक सांगितला, जो एक दोन ओळीचा जो पुरावा आहे तो एक पुरावा आहे. आणि आणखी एका ठिकाणी असं भीमानं म्हटलेलं आहे की जेव्हा Draupadi चं तू Vastraharan करत होतास दुःशासनाला करताना, कुठे आहे तुझे हात दाखव. पण Vastraharan तो करत होता म्हणजे केलं असं होत नाही. म्हणजे नाचक्की करणं, तिला असं यावं लागणं, उभं राहावं लागणं, लोकांची दीनपणे म्हणजे करुणा दाखवा.